खरं तर लोकांचं कल्याण झालं पाहिजे आणि कल्याण करणारा उमेदवार आहे. मी महाराष्ट्रात राजूजी शेट्टी आणि त्याच्यानंतर जाहीर सभा फक्त nileshji sambre यांची घेतली. त्यांची ओळख आमच्यासाठी रुग्णसेवक म्हणून आहे. एक सामान्य माणसासाठी धावणारा एक कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि मग मला असं वाटलं की आपण यांच्या प्रचारसभेला गेलो पाहिजे. एकतर कार्यकर्ता उभा राहत नाही, राहिलेला कार्यकर्ता हा टिकला पाहिजे, लढला पाहिजे, याच्यासाठी पाठिंबा आहे. नाही, त-, दोनही पक्ष काँग्रेस आणि भाजपा हे दोघंही जण धर्माची नाती गुळ जुळवतात, पण या धर्मा या हिंदुस्थानामध्ये कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत आणि कट से कट तक जे काही हत्या झाली ना, ती शेतकऱ्याची झाली, मजुराची झाली, बेरोजगारांना आत्महत्या सगळ्यात जास्त केल्या. तो हिंदू आहे का मुसलमान आहे याचा शोधा शोधाशोध घेतल्यापेक्षा तो मरतोय कोण हा महत्त्वाचा आहे. आणि हे आमचे नेते लोक हे सांगतच नाही. एखादा धर्मातल्या माणसानं कुठंतरी दंगलीत मेलं तर त्याचं उहापोह होतं, पण साडेतीन लाख शेतकरी जेव्हा आत्महत्या करून मरतंय त्याची साधी न्यूज पण होत नाही, याचं दुःख आहे. वाटतं का इथं बत्तीस चौतीस हजार एकरावर मुंबई आहे, त्यातले सहा हजार एकर जमीन फक्त सहा लोकांजवळ आहे. एकट्या गोदरेजजवळ तीन हजार एकर जमीन आहे. काय सिलिंग लावत नाही? इथं झोपायला व्यवस्था नाही आहे, पाय पसरू शकत नाही जो मुंबईतला झोपडपट्टीतला माणूस, त्याला राहायला घर नाही आहे. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं अन्न वस्त्र निवारा, मग निवारा कुठं गेलाय? कोण छिनला निवारा? सहा हजार एकर जमीन सहाच लोकांजवळ राहत असन आणि बाकीच्या लोकांना, कष्ट करणाऱ्या लोकांना, कामगारांना झोपायला घरही भेटलं नसेल तर मग मला वाटतं हे प्रश्न लोकांना त्यांना विचारले पाहिजे. धर्म आणि जातीच्या आड घेऊन आमच्या हक्काची लढाई थांबता कामा नये. त्या सामान्य माणसाची लढाई अधिक मजबूतीनं लढा उभी राहिली पाहिजे म्हणून ही उमेदवारी आहे.